Amravati येथील सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये गेल्या दोन महिन्यापासून किडनी, मूत्रपिंड यासह लहान मुलांच्या शस्त्रक्रिया सुद्धा बंद आहेत. त्यामुळे रुग्णांना नागपूर येथे जावे लागत आहे. त्याचप्रमाणे या हॉस्पिटलमधील डॉक्टरांना गेल्या दोन वर्षापासून मानधन नसल्याने सर्व डॉक्टरांनी संप पुकारला आहे. त्यामुळे येथील सर्व सेवा बंद पडल्याने रुग्णांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे याबाबत माजी मंत्री अनिल बोंडे यांनी राज्याचे आरोग्यमंत्री नामदार राजेश टोपे यांना एक पत्र लिहून याबाबत अवगत केले आहे आणि गेल्या दोन वर्षापासूनचे प्रलंबित असलेले सुमारे तीन कोटीचे मानधन डॉक्टरांना त्वरित देण्याची मागणी केली आहे. असे न झाल्यास आंदोलनाचा इशारा डॉक्टर अनिल बोंडे यांनी आरोग्यमंत्री नामदार राजेश टोपे यांना पाठविलेल्या पत्राद्वारे दिला आहे.
या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये एक सप्टेंबरपासनं सगळ्या शस्त्रक्रिया बंद आहे, कारण या शस्त्रक्रिया करणाऱ्या सर्व सोळा तज्ज्ञ डॉक्टरांचं म्हणणं आहे की गेल्या दोन वर्षापासून म्हणजे उद्धवजी ठाकरे यांचं सरकार आल्यापासून त्यांनी केलेल्या शस्त्रक्रियेचा एकही पैसा मानधनाच्या रूपात त्यांना मिळालेला नाही. वारंवार पालकमंत्री, आमदार, दुसरा मंत्री यांना त्यांनी विनंती केली, जिल्हाधिकाऱ्याकडे विनंती केली, परंतु दोन कोटी बावन्न लाख रुपयाचा त्यांचा निधी अजूनपर्यंत शासनाने दिला नाही. याचा परिणाम Amravati जिल्ह्यामधून, ग्रामीण भागामधून, शहरामधून येणारे गोरगरीब रुग्ण, त्यांची प्लास्टिक सर्जरी असो, लहान मुलांच्या शस्त्रक्रिया असो किंवा मूत्रपिंडावरच्या शस्त्रक्रिया असो, त्या संपूर्णतः बंद पडलेल्या आहे. पालकमंत्री, आमदार बँकेमध्ये इलेक्शन लढण्यात व्यस्त आहेत, त्यांना इलेक्शनशिवाय दुसरं सुचत नाही आणि म्हणून कोणत्याही हालतीत हा संप पाठीमागे घेतला गेला पाहिजे. उद्यापासनं तिथे ऑपरेशन सुरू झाले पाहिजे. यासाठी भारतीय जनता पक्ष किरणभाऊ पातुरकर यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळेजण आलेलो आहोत.
प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.